मनोज जरांगे पाटलाच्या आमरण उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी हादगाव शहर कडकडीत बंद. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. मराठाला आरक्षण मिळावे म्हणून मागील अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यामुळे चिंताग्रस्त असलेल्या मराठा समाजाने आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील हादगाव शहर कडकडीत बंद ठेवून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आणि होम आयोजन केले. त्यांची प्रकृती सुधारावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ होमचं आयोजन करून त्यांना दर दीर्घायुष्य लाभावं म्हणून ह्या ठिकाणी होमचं आयोजन केलं होतं आणि हादगाव शहर अशा पद्धतीने आज सोमवारच्या दिवशी कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. आमचे प्रतिनिधी दिगंबर उत्तमराव जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार पहा, या ठिकाणी असं होमचं आयोजन करून त्यांची प्रकृती सुधारावी म्हणून होमचे आयोजन करण्यात आले होते आणि हादगाव शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला होता.
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु. रुमाल असेल रुमाल घ्या, टोपी असेल टोपी घ्या. सर्वांनी शांतता राखा. सर्वांनी हात जोडायचे आहेत. गुरुर ब्रह्मा.